पहिलाच हात घातला ना, पहिल्याच हातात बघताय जितारा आणि जिताराचा कारलाय काम. बॉस मी बोलतो खारींचा बॉसची हारा पिरा मोरली टांगली टांगली. हे बघा इथं दोन लागले. यो बघा या घुस कसला गुतलाय, झेंगाट आहे का? ही भैया अशी शेवाळीनुच लागतात Jitaari. ताट झालाय बोलतो बादशाह, आणि बादशाहचा इथं बादशाह मसाला केलाय. हे बघ, ही साईज मस्त आहे कारण ह्यो वावरात पातळ आहे, खतरनाक ना. दोन्ही पीस बघ भारी लागलं ना. शेतांशी वाटतं फिरायला आले ते का जोडप्यान. हो बघ चिंबोरा उतरणीची वलगण काम 25. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. बाबा बाबा बाबा, उतरण आता चालू झाली उतरण, आणि आम्ही चालून आता Vaavari उकवाला. काल Vaavari टाकलीन प्रतीशनी, करणनी, रणजितनी काल Vaavari टाकलीन. आज चालून आम्ही Vaavari उकवाला. पाऊस पण आहे. ॲक्च्युली आम्ही आलो सकाळी लवकर, म्हणजे जवळजवळ 5:30 वाजता आलो. मला काही इंट्रो कालो असल्यामुळे करणं भेटला. तिकडशी गावापर्यंत इथपर्यंत यायला जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला. तर आता झाले उजाडलाय. आपली ही पद्धत आहे पूर्वीपासूनची, म्हणजे पूर्वीपासूनची बोलतात ना लोक, Vaavari एकदा उतरण सुरू झाली, गणपती झाले, कावर टाकायला सुरुवात करताना शेतांचं मावरा उतरतं त्याच्यासाठी. तर चला आता आम्ही चालून तिकडंच, जिकडं वावर टाकली तिकडं चाललो बाहेर. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, कारण ही शेवटी कशी आपल्या आगरी कोळ्यांची परंपरा आहे पहिल्यापासूनची. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तुम्हाला मी दाखवतोय कोण कोण सोबत आहे. तर सकाळचं वातावरण एकदम जबरदस्त, पूर्ण शेती शेती नुसती दिसते. पार्टनर आपलं वावर टाकले मस्त. गाव रब लय लांब राहिला गाव. आता बघताय लय भरपूर, म्हणजे भरपूरच लांब राहणार. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला चालतो ना. शेतांचे कांड्यावशी डान्स करीत. चला तर आपल्या लोकेशनला आपण पोहोचलो. आता असते असते Vaavari काढायला घेऊ सुरुवात. तर बघा समोरच बघताय आपला आता पहिला वावरा आलाय. काय मावरा भेटेल ते बघायला मजाच येणार आहे. पहिलाच हात घातला ना, पहिल्याच हातात बघताय जितारा, आणि जिताराचं कारलाय काम समोर चिंबोरीने. पहिलं जस्ट उकवलं बघ हात लावलाय. हे बघा कामूस करलाय चिताराचा. यो जितारा बोलतो, बॉस बोलतो, बोलतो बॉस मी बोलतो खारींचा बॉसची हारा पिरा मोरलीन.
तू त्याला काय काय तुला तरी मासा
हे बघ, हे काय खऊल गुतली, खऊल खऊल आहे खऊल.
खाऊन नाही कसला तरी
आपण बोनीस करतो डायरेक्ट डायरेक्ट चिंबोरीशी पहिले काराशी. आता काय उतरणीला भरल्या चिंबोऱ्या, मोरला शिंगरू, शिंगरू मोरल्याशिवाय चिंबोऱ्या निघत नाही. कलशी कलशी. तर बघताय समोर करपाल, हे बघ करपाली सेम बघ, आकार कसला रंग कसला आलाय बघा, लवणचा कलर आलाय करपालीला. करपाली दमक होती ना
करपाले जाम भेटते.
या बघ करपाली बघ, जागच दोन, एक तिसरी उरल बघ, उरली उरली जेली टांगली टांगली अरे कधी टांगली बघ, ती काय नशिबानूच नाही जावाचा.
जाऊन देतो.
हे बघा इथं दोन लागले जवळ जवळ, तिने थोडीशी मजा दिली. हे बघ एक करपाल आहे,
बोर असेल पाहिजे नक्की.
ती एक करपाल आहे, अजून खाली बुरलेला दिसते काहीतरी. ही बघ एक करपाल आहे ना, ही पलाची नांदण आहे,
गेली ना असेल
जेली पलाली फुकट हात लावला तिला.
ए मेली.
यो बघ आहे गुस कसला गुतलाय, झेंगाट आहे का रे?
दोन
हा रे झेंगाटच आहे. वावरा अर्धा बुरवलाय, झेंगाट पण कसला भारी आहे बघ एकदम.
काही पायाखाली घाबरलो. ए कोणा तर करपालच पायाखाली आहे असं वाटतं.
असेल बघ त्या जागाच पुरलेली
त्याला वरती घेऊन तोडू
करपाल आहे ना, म्हणजे तिचे नशिबानूच जाणं नव्हता. हे बघ
हे करण असं तर
करणला गवली पायन करपाल, काय बोलशील आता.
तिचे नशिबानच नका जाणं.
यो अखर झेंगाट जोरपा लफरा.
दे.
धर त्याला वरती करू
पाण्याने त्रास नको.
पुढे
दोन Jitaari पण लागली ना बाया. हे बघ एक जितारा आहे, यो एक आहे. ही अशी शेवाळीनूच लागतात Jitaari, म्हणजे अशी बाहेर लागतच नाही सुट्ट्यावर शेवाळला आणि आताच ताजी लागली आहेत दोन्ही.
गुतला झोप गुतला
हे बघ दोन Jitaari जागस ठेवतो आवाज नाही. सगळ्यांपेक्षा बेकार गुत्तन तो म्हणजे जितारा.
आला असं करून.
बघा कसा अख्खा मांस घेतला आहे जिताराने, आवरा चिवणा पण बेकार नाही होत. आया जितारा बघ पदरावच आहे, काटा दिसतंय बघा.
ऐक पण चांगली आहे.
हे बघ चांगल्या साईजचा जितारा आहे,
तो एक आहे.
ताट झालाय.
तो घेतला ओके मध्ये.
यावं अटॅक झाला वाटतं का? नाही नाही, त्याच्यानं सोडलाय तो वावर.
ते बरं होतं मध्ये.
एक एक बोरला आहे.
नाही, तिथं Vaavari तुटलेली आहे रे ती करून.
पुढं दाखव जितारा. हे बघ जितारा, ही करपाल उरली पायाला लागली माझ्या.
माझ्यावर लागली.
यो बघ कसला भावा वा, आता चावली असती ती.
यो बघ हाताने.
हे करपाल आहेत ना?
ही
हा धर.
नाही, यांशी करपाली पटकन धरतील.
करपाल एक करपाल चिंबोरा या पण काहीतरी बाप चिंबोराचा केलाय काम.
धर धर धर, धर. आणि हे Jitaari दोन
जिताराचा केला.
जितार नाही एकूस जितारा बादशाह बोलतो बादशाह, आणि बादशाहचा इथं बादशाह मसाला केलाय.
खालीन नाही एकच आहे.
हे चिंबोरी परल ती त्यांकडे.
त्याला पण धर.
हा ओके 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 ओके. बादशाला लोलवलाय शाप. हे बघ ही साईज मस्त आहे कारण ह्यो वावरात पातळ आहे.
Vaavari अशी उपटावी म्हणत वाटते.
करपाली असली का
ते पलटून नाही ते रावाचे नाही करपाले
करपाल तरतीस आहे बघ, तरतीस आहे, तरतीस आहे.
या तो बघ, तो बघ, तो बघ पडलाय बघ आर.
का ते का ठुसका मारला का जाते नाही. यो बादशाह बघ, यो बादशाह डायरेक्ट आरवा.
मस्त साईज आहे नाही, त्यावर जाते शकते.
हे बघ Jitaari Jitaari आहे,
किती
मस्त झाली साईज नाही जितारांची.
ते तो बघ,
हे बघ आया जितारा बोलतोय ना, चिंबोरी आलेली जितारा व
ते निघलेला आहे, निघलेला आहे तो चिंबोरा निघलेला आहे.
नाही नाही ओली नाही,
नाही थोडं होतं
नाही का ना?
अर्धा खाला एक शेपटी करशी जिताराला. पण वैशिष्ट्य आहे जिताराचाच काम करतात. त्याचे परत पाहायला करपायला लागली. जिताराचा जीव घेतात रे चिंबोऱ्या,
गोरमास हा बस.
जीव घेतला ते जिताराचा चिंबोरीनी, आम्ही नाही चिंबोरीने घेतला तो. दुरुस्त शपूट खाली, पण आपला माहिती आहे चिंबोरी टांगलेली.
तिथे काय विवरा नाही, जेली बघ करताय.
हे बघ याच्या शेपटी अटॅक झालाय, तुम्हाला दाखवतोय बघ. येऊ बघ शेपटी अटॅक झालाय बघ याच्या जिताराचे. जीव घेतान बघ जितारा आहे, जितारा जिवंतच आहे. हे बघा समोर जितारा आहे,
करपाल आहे का काय कर
करपाल आहे जितारा ना समोर इथं बाजूलाच करपाल.
तो नाही निघत.
जिताऱ्यांचा मात्र काम 25.
करपाली मस्त आहे.
करपाल करपाल करपालू वाटतं तुटतंय जाते आज तोरला. हे बघ एक करपाल एक करपाल, दोन करपाली जवळच लागले.
नाही इथं काहीतरी ठुसकी आहे कोलबीची, कोलबी आहे देव कोलबी.
तू नाही जितारा आहे वाटतं त्या पुरं.
चिंबोरा असल,
तर असेल कुठं ना
तो बघ जितारा आहे बघ.
चिंबोरा असल,
आणशी जेली एक करपाल का गारली काहीतरी समज नाही, पाय गणी टुसकी होती माझे.
कोलबी.
है ना.
हे बघ कसे करपाल, आहे करपाल होती, म्हणजे पाहायला लागली.
थांब तू नको अजून.
यो उतरणीचा माल आहे, उतरणीचा, उतरणीची मजा. लगेच आता काय वावरा सगळा मावरा कारला का घेऊन न्यावाचा सोबत ठेवला आहे तर गायब होईल. टोरपा गुतलेला तो काराची जिम्मेदारी दिली ती यांच्या कर कारलाय. कसं आहे दोन जोरपा म्हणजे भरले डायरेक्ट उकल कशी आहे बघ, हे बघ शिंगरवाला नवीन उकल कशी
घे ना. हा तू पत पिशवी म्हणजे
या या पदरावच करपायला लागली,
डगर.
त्यांची मी ती काय डागरा खऱ्या होता.
नाही का डगर. हे बघ हे डगर.
तिने फारली बघ Vaavari,
पदरावच करपल.
तिने फारली Vaavari.
Vaavari फारली बघ.
ते Vaavari घेतलाय तिने. काय करशील करपाली आता Vaavari फारायला लागल्या, करशील काय? हे बघ आज बघायचा राहता बाकी. यो काय गुतलाय मांगो यो आहे तो
शिंगाली
हरवला
शिंगनार शिंगाले ते कोण नाही जे तो जाता तुम्ही.
नाही किती कशी कशी काय गेली.
जितारा
जितारा आणि करपाल जवळ आहे या दोन करपाल आहेत वाटतं. एक जिताराचं काम खाली चिंबोरे एकदम खाली चिंबोरे असं वाटतंय. तू बघ चल
करल तो
नाही मासान घेतलाय
गेला मग.
घेतला धर धर असा.
बघ. ही यो एक जितारा खालाय खरं जिताराचं काम चिंबोरीने तो खरं जितारा गुतला एक करपाल लागली.
यो एक खाली आहे, तोच खाली आहे नाही.
काय वाटोला लावताना या आहे ना वाटोला अख्खे वावऱ्याचा वाटोला हातभर भरताना वावरा लागताना मस्त ना करपाली बिरपाली. हे बघ
थांब तो 100 रुपये त्यांची.
बरोबर
चिंबोरी कशी गुतली,
आली कूट आहे.
चावली ना तर समजल कती काली आहे ती. <laughs>
सिंगराम बोलास नाही मोर.
मोरल्याशिवाय पर्यायच नाही.
भेर कर.
हा सुपर डायरेक्ट त्याचा आता.
आता तो डायरेक्ट त्याला म्हणजे तव्यावर टाकायला झाला चिंबोरी मास उपटला. आहे बुरला आहे काहीतरी गुतलेलं असेल. ती करपाल आहे बघ एक, तिथंच आहे पहिली, ते महत्वाचं आहे बाबा, करपाल पहिली महत्वाची आहे.
कोलबी ना करली. ते सर
आया काय टांगलाय यो
तो खालेला आहे.
चिंबोरा असेल बघ.
नाही चिंबोरा नाही.
हे कोणती खालेला आहे तो, फारून गेला.
ती करपाल पायाला एक लागली उरली. ही बघ करपाली करपाली एक अखरा आहे बाई, माझी अखरा आहे. आता धरते बाकी. आता सगळ्यांत जास्त गोर या लागतात तर चिंबोरी आणून टाकताना का बघ.
एक नाही खाली करपाल.
एक नाही करपाल खाली, पण ते खालवर राहील तरी का दिसाला करपाल.
नाही.
हे बघ करपाल अखरे का Jitaari आहे.
जितारा काय कोलबे
येऊ बघ जिताडा कसला आहे, भारी उतलाय बघ. काला
पदराव जितारा कुठं येतो रे?
करशी चालते ना जितारा असा, त्याच्यामुळे तो पदरावच लागतंय बघ. प्रत्येक वावरचे पदरावर जितारा लागलाय. हे बघ खतरनाक.
तो
एकदा का गणपती झालं ना की आपलं धंदा सुरू, म्हणजे शेतांचा मावरा जेव्हा उतरायला असते अशी सुरुवात होतं ना, तेव्हा आपली जी म्हणजे आगरी कोळी लोक जिथं आहेत ना तिथे या पद्धती करतातच. म्हणजे Vaavari टाकून शेतांना या असे पौली असतात त्यांना Vaavari टाकून Jitaari, करपाली, चिंबोऱ्या भेटतानच. तर कोण कोण आणि कुठं कुठं कुठल्या गावात ही अशी मासेमारी अजून करतायत ना, पहिले तर करायची सगळी, अजून करतायत ना, एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण शेवटी किती बोला तरी ही आपली पारंपरिक पद्धत आहे, सगळे आपल्या पारंपरिक पद्धत आहे. फुल म्हणजे भरपूर दिवसानंतर मी पण आलोय, आली जायलाच नाही भेटत असा Vaavari टाकायला. चला आपला Vaavari काराचं काम चालू आहे अजून. चला आता तिकडची Vaavari कारली, आता यान भाऊ काही लागलाय का इकडे शेवाल आहे, म्हणजे तुम्हाला इथे Jitaari वगैरे लागू शकता.
शिवराचा पात
हे बघ हे खऊल आहे, एक खऊल आहे, अगर शिवराचा पात गुतलाय बघा, शिवरा काय काहीतरी आहे बाबा.
कोलबी
शिवरा बघ 25 किलो.
पण हे मला वाटलं दिवारून आहे तो चट्ट्या पट्ट्यांचा तो बघ.
नाही शिवरा आहे बघ, फुगलाय बघ, जिताय वाटत,
निदान त्याच्या सोर तेच चालू कोलब्या खपवतात आणि फटाफट खात होतो.
जिताय
जिवंत आहे बघ शिवरा. हे शिवरांची ओढ टाकली ना मी, काय डलवलतंय.
बरंच
खऊल आहे, खऊल आहे काय आहे चिवणा तो बघ
मला बरं सगळीच वल्गन आहे बघ.
चिवणा म्हणजे यो बाबा तूच रालताच गुत्ताचा, बाकी सगळा गुतलेला. उतरणीची वलगण नाही तो यो आहे डाकू आहे तो.
डाकू आहे ऐका.
हे बघ डाकू जनावरासारखं दिसतंय तो. हल्ली बघताय परत एकदा कालोख केलाय कारण जाम पाऊस आलाय, त्या काहीतरी लागलाय. काम 25 जितारा, जितारा लागला, जितारा
तया खाय खाय काय दिला
हातात लागलाय ताजा.
ताजा जा आपण उचकवला तो
तो तया खाय लागले तया हातात निघत लागलाय बस.
जिताडा कडक.
दहन
बघताय परत आता कालोख झालाय कारण दमभर पाऊस आलाय. समोर दिसत असेल तुम्हाला जाम पाऊस पडतोय तिकडे गावाकडं पण
दिला लगोलग दिला
जाम जोरान आलाय पाऊस सगळा. बघताय दमभर पाऊस तिकडं.
पुरं करपाला पुरं
ही बघ करपाल, पातळ वावरानं पातळ वावराची मोठी करपाल, कडक साईज.
इकडे ती वावरी कसं टाकली असती नाही.
हे बघ ती तर खरं पिशवी भरली, या आता ही पिशवी सुरू केली.
रिक्षा बारकी
आपला शेवटचा तुकडा आया कोप बरोबर मधीन जितारा लागलाय.
दोन आहेत, जोडी आहे जोडी.
दोन Jitaari आहेत खतरनाक ना, दोन्ही पीस भारी लागले ना. शेतांशी वाटतं फिरायला आलते का जोडप्यान, झाला जोडप्याचा काम 25.
एकदम मोठीच लागतात रे काय तर
यो बरोबर आहे बघ वावर आतमध्ये दोन्ही भारी लागली बघ, एकदम साईज कडक लागली दोन्ही. जोडा आहे जोडा, तो बघ तो पण भारी आहे.
भीती वाटते खाल्ला.
Jitaari Jitaari कडक, दोन्ही जस्ट लागली सकाळचेच वाटतं ना, दोन्ही जिवंतच आहेत बोलल्यानंतर.
लागलेली पाणी पडला तर ऊत लागलेली वाटतं. फाल बघ कसं लागतंय.
लय लय प्रेमान करते जितारी यो, लय प्रेमान. चला बाजार आटापला मस्त, ती दोन लागली जागस.
बघ इकडं बघ.
यो बघ कसना लागलाय खतरनाक. चिंबोरा बघा चिंबोरा, यो बघ चिंबोरा. आम्ही काही नाही काही नाही करतो ना, अखर लागलाय बघ, डेंजरस. चला शेवटचा मस्त हॅपी एंडिंग केली चिंबोरनी. मोठा चिंबोर लागला मस्त बघ. बघला ना कसा शेवटी उचलता उचलता एक चिंबोरा भेटला. दोन Jitaari शेवटचे वावर आणि दोन्हींची साईज मस्त होती. एकदा तुम्हाला मी दाखवीन किती आम्हाला मावरा भेटलाय तो. आता असा चालत चालत परत आपला लय लांब जावं तिकडं, गावांशी नजर नाही आहे, आवर लांब आहे.
काम बदला
एकदा गेलो तिकडं चांगली जागा भेटली का तुम्हाला बदलून दाखवीन का ती मावरा भेटलाय. प्रतिश आता तो कारतय चिंबोरा कसला आहे बघ, भरलेला शेतांचा भरलेला भात खाऊन आला वाटतं. कसा आवाज आला कडक. <laughs> चावला ना कल्लाच करील.
सिंगरवत चावलाय.
हा आता घालील तो नाही घालाचा, फिमेल असं घाललं असता. हाय निघते भाव वाटतं निघते. हा नाही नाही ओके ओके. तर आता प्रतीश काढतय. हे बघ आपला भेटेला मावरा. अरे थांब काय चाललीस खरं.
झालं तर
हे बघ कसला मावरा भेटलाय, उतरणीची वलगण काम 25.
तो तो केला म्हणजे
चिंबोऱ्या बघ, चिंबोऱ्या बघ, या बघ या मेन चिंबोऱ्या. नंतर समोर बघताय Jitaari, करपाली आणि बाकी मिक्स मावरा भरपूर आहे. आता असं आपला मावरा भेटलाय. जिताऱ्यांची आता साईज पण झाली, आता उतरली हो सगळं असते असते. थोड्या दिवसांनी म्हणजे एक आठवड्यानं पाणी पडला शेवटचा का उतरल सगळा. हे बघ कुर्ला टाक पिशवीन त्या. चला तर आता सगळे भरला पिशवीन मस्त काम 25.
टाक पण त्याला दोन कोलबी टाक.
तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही शेवटी आपली पूर्वीपासूनची पद्धत आहे. उतरणीची जी उतरण सुरू व्हायच्या आधीच तुम्हाला मी व्हिडिओ दाखवून मोकळा. तर चला व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण असे का नवीन व्हिडिओ. बाय.